जय श्री स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत, अभिनंदन आहे. प्रकट दिवस निमित्त अकरा दिवसाची प्रभावी सेवा एकवीस मार्च ते एकतीस मार्चपर्यंत आपण ही सेवा करू शकतो. आपल्या जीवनामध्ये विभिन्न प्रकारचे संकट असतात, पुष्कळ साऱ्या समस्या असतात, म्हणून आपण ही आध्यात्मिक उपासना नक्कीच करतो. जर आपल्या जीवनामध्ये असा काही त्रास असेल ज्याच्या कारणाने आपला पारिवारिक स्थितीमध्ये खूप त्रास होत असेल किंवा आपल्या घरामध्ये असा काही त्रास आहे ज्याने की आपलं मन खूप जास्त मानसिक रूपने, शारीरिक रूपने खूप जास्त व्यथित आहे, म्हणून आपण या दिवसामध्ये स्वामी समर्थांची सेवा करू शकतो. ही सेवा अकरा दिवसी ही जी सेवा आहे स्वामी समर्थांची प्रभावी सेवा, हे कोणी आजारी असताना संकल्पाने पठण करू शकतो. रुग्णाची प्रकृतीमध्ये नक्कीच सुधारणा येईल. आपल्या आवडणाऱ्या देवाची मनापासून भक्ती केली, सेवा केली, उपासना केली तर नक्कीच आपल्याला त्याचं फळ मिळतं. भक्ती सेवामध्ये ही जी देवाची भक्ती आहे ही एकरूप आणि सात्विक भावनाने केली जाते. केवळ मोक्ष आणि मुक्तीसाठी केली जाते, ती निष्काम उपासना असते. पण जर ती विशिष्ट हेतूने केली जाते तर ती सकाम उपासना म्हटली जाते. स्वामी महाराजांनी जे आहे त्यांना भक्ती आवडते, ती भक्ती आपण कशी करावी, ती भक्ती आपण मनापासून आणि श्रद्धेने करावी. स्वामी कृपा प्राप्त करण्यासाठी अकरा दिवसाची ही प्रभावी सेवा शक्य होईल तशी करा, मनापासून करा. मनामध्ये हे विचार नका आणू की मी भक्ती अशी करीन तर स्वामी मला प्रसन्न होणार नाही. स्वामींना नुसती भक्ती हवी आहे, ती भक्ती आपण कशी पण करा. ही उपासना, ही सेवा स्वामींजवळ जायचा एक मार्ग असतो, म्हणून हा मार्ग मनापासून आपल्याला निवडायला हवा. आपली आध्यात्मिक उन्नती होती आणि जीवनातले अडथळे दूर होतात आणि प्रापंचिक समस्यासुद्धा आपल्या दूर होतात. त्या समस्या कोणत्याही आणि कोणत्याही प्रकारचा असो. जर घरामध्ये कोणी आजारी आहे तर प्रकट दिवस निमित्त आपण ही पूजा, सेवा, उपासना अकरा दिवसीय संकल्प घेऊन करू शकतो. ही पूजा जेव्हा संकल्प घेऊन आपण हे सुरू करूया त्यावेळेस आपल्याला जे डॉक्टरांनी औषधं चालू ठेवले आहे ते औषधं आपल्याला चालू ठेवायचे आहे आणि ही अकरा दिवसीय सेवा आपल्याला नियमित करायची आहे. या अकरा दिवसात आपल्याला ही प्रभावी सेवा जमत असेल तर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ ची तस्वीर किंवा मूर्ती स्थापित करा. स्वामींचे पंचोपचारे पूजन करा. तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा लावून स्वामींना आवडते इत्र लावून वातावरण सुगंधित आणि पवित्र करा. मन शांत करा आणि जमत असल्यास जे प्रसाद आपल्याला नैवेद्य जमत आहे, खीर, दूध, फळ, पुरणाची पोळी किंवा गुळधणे काही सुद्धा स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. स्वामींसमोर संकल्प घ्यायचा आहे आणि ज्या काही समस्या करता ही अकरा दिवसी आपण उपासना करत आहोत ती आपल्याला स्वामींसमोर सांगायची आहे. त्यानंतर स्वामी समर्थ अष्टोत्तर शतनामावली शांत चित्ताने भक्तिभावाने आपल्याला जपायची आहे. स्वामी समर्थ आरती म्हणायची आहे आणि आजार व्यक्तीला अंगारा लावायचा आहे. या जे पण आपण हे उपासना करून राहिलो स्वामींची, ही मनापासून करायची आहे. मनापासून स्वामींना आजार दूर करायला सांगायचं आहे. जर हे आपण मनापासून करू तर नक्कीच आपल्याला त्याची फलश्रुती मिळेल. जो आजार व्यक्ती आहे त्याला अंगारा लावा. अंगारा लावताना आपल्याला म्हणायचं आहे, हे स्वामी राया, आम्ही तुमच्या शरणी आलो आहे, हा आशीर्वाद मी ह्यांना देऊन राहिले, हे करू नाही शकत पण मी हा आशीर्वाद आपला ह्यांना देऊन राहिले, ह्यांना लवकरात लवकर बरा करा. त्यानंतर आपण एक दुसरी अजून उपासना करू शकतो. खूप छोटीशी आहे, सरळशी आहे, ही उपासना आपण करा. आपण अकरा दिवस रोज एक छोट्या गडूमध्ये किंवा ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यात करंगळीच्या शेजारील बोटाला अनामिकेला बुडवून सकाळी किंवा संध्याकाळी स्वामी अथर्वशीर्ष वाचायचे आहे व ते अभिमंत्रित पाणी आजारी रुग्णास पिण्यास द्यायचे आहे. आजारापासून बरे होण्याचा मार्गावर येईपर्यंत हा उपाय आपण करू शकतो. या उपायामध्ये आपल्याला स्वामी नक्कीच मार्ग दाखवतील. पण डॉक्टरांच्या औषधांना, जे नियमित औषधं चालू आहे त्यांना आपण चालू ठेवायची आहे. त्या डॉक्टरांच्या औषधांबरोबर जेव्हा आपण स्वामींची उपासना आराधना ही आपल्याला नक्कीच सहाय्यभूत ठरते, यात काही शंका नाही आहे. म्हणून आपण हे दोन उपाय आजार व्यक्तीकरता स्वामी प्रकट दिवस निमित्त ही प्रभावी सेवा करून आपल्या घरामध्ये आजारपणा जो आहे त्याला दूर करण्यामध्ये स्वामी नक्कीच आपली मदत करतील, नक्कीच आपल्याला त्यातून बाहेर निघायचा मार्ग दाखवतील. विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून, मनामध्ये शंका कुशंका न आणून नक्कीच ही उपासना करा, आपल्याला त्याची फलश्रुती मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकनला प्रेस करा. मला मराठी येत नाही, चुकल्यास मी क्षमा प्रार्थी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.